G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन. तहसील गोविंद येरमे यांच्याकडे निवेदनाद्वारे कार्यकाळ वाढवून देण्याची मागणी. उमरगा तालुक्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेतील सहाय्यक प्रशिक्षणार्थी यांनी एकत्र येऊन संघटनेतर्फे निवेदन देऊन कार्यकाळ वाढवून भेटावा यासाठी तहसीलदार Govind Yerme यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
तहसीलदार गोविंद येरमे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की आम्ही प्रशिक्षणार्थी असून काम करत आहोत आणि आम्ही प्रशिक्षण हे पूर्ण जिद्दीनं आणि चिकाटीनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु आम्ही या 6 महिन्यानंतर करणार काय? आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळावा यासाठी आम्हाला आमचा कार्यकाळ वाढवून देण्यात यावा. सहाय्यक प्रशिक्षणार्थी यांना रोजगार प्राप्त होईल. आम्ही ग्रामीण व शहरी भागातील प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत असताना आम्ही त्या आस्थापनामधील कामांचा पूर्णपणे अनुभव घेत आहोत आणि आम्ही सतत पुढे काम करत राहावे अशी आमची विनंती सरकारकडे व प्रशासनाकडे आहे. आमचा अनुभव पूर्ण होण्यासाठी आमचा कार्यकाळ या शासनानं व सरकारनं वाढवावा अशी विनंती त्या निवेदनामध्ये केली आहे. सर्व आस्थापनामधील सहाय्यक प्रशिक्षणार्थी यांचे विद्यावेतन देण्यात यावे. काही आस्थापनांमधील प्रशिक्षणार्थी यांचे विद्यावेतन मिळाले नाही तरी प्रशासनानं लक्ष ठेवून महिन्याअखेर 1 ते 7 तारीखमध्ये विद्यावेतन देण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी अध्यक्ष चेतन गायकवाड, उपाध्यक्ष नितीन जाधव, सचिव अनिकेत औरादे, संपर्क प्रमुख सूरज आबासने, महिला आघाडीच्या अध्यक्षा सोनाली वरवठे, उपाध्यक्षा राजश्री एकेळे, सचिव अर्चना मम्माळे आणि उमरगा तालुक्यातील प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.